खोलीचं दार उघडलं अन समोर भयंकर दिसलं. परीक्षेच्या एक दिवस आधीच नीटच्या विद्यार्थ्याचं टोकाचं पाऊल. लातूर जिल्ह्यात शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही जास्त आहे. राजस्थानमधील कोट्यानंतर महाराष्ट्रातील लातूरमध्ये सर्वात जास्त डॉक्टर व इंजिनियर्स होण्यासाठी विद्यार्थ्यांचा कल दिवसेंदिवस वाढत चालला आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासाचा ताण सहन न झाल्याने अनेक विद्यार्थी चुकीचे पाऊल उचलतात. असाच काहीसा प्रकार आज तीन मे रोजी समोर आला आहे. वैद्यकीय प्रवेशासाठी घेण्यात येणारी नीट परीक्षा उद्या होणार आहे. मात्र लातूरमध्ये नीट परीक्षेची तयारी करणाऱ्या वीस वर्षीय विद्यार्थ्याने रूममध्ये गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अनिकेत अंकुश कानगुडे असून तो मागच्या दोन वर्षापासून लातूरच्या आरसीसी कोचिंग क्लासेस येथे तयारी करीत होता. दरम्यान मागच्या वेळी अनिकेत कानगुडे या विद्यार्थ्याला पाचशे वीसच्या जवळपास मार्क मिळाले, मात्र वैद्यकीय प्रवेश मिळाला नाही. पुन्हा तो नीट परीक्षेची तयारी करीत होता. मात्र परीक्षेच्या एक दिवस आधीच या विद्यार्थ्याने लातूरमध्ये गळफास घेत आत्महत्या केली आहे. अनिकेत कानगुडे हा बीड जिल्ह्यातला गेवराई तालुक्यातील रुई धानोरा येथील रहिवासी आहे. आत्महत्या करण्यामागचं नेमकं कारण काय याचा तपास आता पोलीस करीत आहेत. वैद्यकीय परीक्षेसाठी घेण्यात येणारी नीट परीक्षा आज होणार आहे. सदर परीक्षा राष्ट्रीय परीक्षा एजन्सीमार्फत एन टी ए मार्फत घेतली जाणार आहे. लातूर जिल्हा प्रशासन या परीक्षेसाठी सज्ज झाले आहे. लातूरमधील एकावन्न राष्ट्रीय केंद्रांवर कडेकोट बंदोबस्त लावण्यात आलाय. परीक्षा केंद्रापासून शंभर मीटर परिसरात प्रतिबंधात्मक उपाय करण्यात आले आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक परीक्षा केंद्रावर हेल्प डेस्क स्थापन करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.